माझ्याकडे दादूस, ए तू भारी आहे राव. इकडे बघ. हे सगळी पोरं चांगली आहेत बरं का, पळू नका पळू नका. ए एक एक कोणतरी या. ए घाबरले का? घाबरले. सहा महिला, सहा महिलांच्या पुढे प्रत्येक एक छोटा मुलगा आहे. आणि मुलांनो काय पळत आहे राव, आपलीच सगळे मंडळ आहे आणि तुम्ही पळून जाता, मग ते मंडळ काय म्हणेल बरं? म्हणजे मला काय वाटेल, अरे पुण्यातून आपण यायचं आणि पोरं पळून जायची. हे बघा, जे पळून गेले गेले ते कावळे, राहिले ते मावळे. लक्षात ठेवा, गेले ते कावळे, राहिले ते मावळे. हा, पळून पळून गेला पण आला बरं का, जोरदार टाळ्या. हे बघा, हे बघा, इकडे बघा. ए तुम्ही लक्ष द्या रे, लक्ष द्या जरा, डिसिप्लिन मेंटेन करा, डिसिप्लिन मेंटेन करा.
थोडा अंतर अंतर अंतर.
दादूस, हे बात, हे बात, इकडे बघ, गेम लक्षात घ्या, गेम लक्षात घ्या. आता लक्षात बारीक करू, आ, बोलू नको ना दाद्या, असं काय करतो रो? आज वेळ कमी आहे, पोलीस उचलून नेतील बरं का, तुमच्यासोबत मला नेतील उचलून.
नाही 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 नाही.
ऐका, मस्करी चालू आहे, ऐका. हे बघा, प्रत्येकीच्या हातामध्ये एक एक साडी आहे, आहे ठीक आहे.
नेसवा.
दादा नियम लक्षात घ्या, जी महिला हं, पहिली साडी नेसवेल, नेसवायची कशी माहिती का? आपण कशी रोज साडी नेसतो, सहावारी साडी, तशी साडी नेसवायची. लक्ष द्या स्पर्धक, लक्ष द्या. याच्यातून आपण किती महिला काढणार आहे? पाच. किती? आणि त्या पाचामधनं आपण चार विजेते काढणार. नंतर एकच गेम शिल्लक आहे. किती? एकच. या गेम मध्ये आपण पाच महिला विजेत्या काढणार आहे. याच्यातनं एक बाद होणार, लक्षात घ्या. गाणं प्ले होणार, दाद्या बडबड करू नको. गाणं प्ले होणार, पाच महिला विजेत्या आपण काढणार आहोत. गाणं लावायचे. One two three start.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली, अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात. सगळ्यात आगळा वेगळा खेळ आम्हाला बघायला बघा बघायला भेटला यावेळेस. आणि जी नवरी छान दिसती, लय भारी नवऱ्या दिसतात सगळ्या, खूप छान. हा व्हिडिओ माझ्या मोबाईल मध्ये शूट करतोय, युट्यूब वरती आयुष्यभरासाठी पाहायला विसरू नका. खूप छान. गणपती बाप्पा दिसू द्या.
रायाच्या लग्नाला आलं वऱ्हाडी कोण कोण,
खूप छान, मस्त. सगळ्यांचे एक एक फोटो घ्या.
रायाच्या लग्नाला आलं वऱ्हाडी कोण कोण,
सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या. खूप छान, मस्त मनोरंजन.
संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
कार्यक्रमाचा शेवट खूप छान,
सगळ्यांनी नाचा, सगळ्यांनी नाचा. वर हात करा सगळ्यांनी.
खूप मस्त.
संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
व्हिडिओग्राफर फोटो काढायला विसरू नका.
महिला महिला पुढं व्हा नाचायला. महिला
मस्त,
महिला मंडळी
तेहतीस कोटी देवांची तिथं गर्दी दाटली, तेहतीस कोटी देवांची तिथं गर्दी दाटली, अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खूप छान नवऱ्या नटलेले आहेत. D J D J stop, D J stop,
D J stop.
DJ बंद करा.
पुढे. खूप छान, सगळ्यांचं खरंच कौतुक करावं कमीच आहे आणि खूप आगळा वेगळा असा आजचा शो झालेला आहे. पुढे घ्या माईक, घ्या ताई माईक.
दाद्या ऐक ना, एक मिनिट, गाणं परत लावायचंय आणि आता याच्यानंतर फक्त एकच गेम शिल्लक आहे. ठीक आहे. ए ए ए भांडू नका, ए भांडू दादा, भांडू, ए भांडू नका, ऐका ना, भांडू नका.
भांडायचं नाही, मुलांना उद्या गिफ्ट भेटले जाणार आहे.
सहा जी मुलं आता होती ना, ह्या सहा मुलांना सहा गिफ्ट देणार आहे का प्रत्येक मंडळाकडनं. आणि सहा मुलांनी आता एका लाईनीमध्ये उभे राहायचंय व्यवस्थित व्यवस्थित, आणि लाजायचं नाही. स्पर्धक ऐका ना, माझं ऐका, स्पर्धक पाठीमागे जावा. साडी तू फेडली का साडी? किती आहे?
साड्या काढू नका.
साड्या सोडू नका, डोक्यावर पदर घ्यायचा.
पदर घ्या डोक्यावर, पदर घ्या डोक्यावर, पदर घ्या.
दादा इकडे बघा, ए, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा. आता मी काय करणार,
चालू शकले.
आता मी काय करणार, ऐका ऐका. आता आपला हा याच्यानंतर शेवटचा एक गेम बाकी आहे. या गेम मध्ये काय करायचंय, ए इकडे बघ, ए इकडे बघ, माझ्याकडे माझ्याकडे बघ. आता मी दादा गाणं लावणार, ठीक आहे. आता मी काय करणार, असं गोल राऊंड मारणार आणि माझ्या मागे सगळ्यांनी यायचं यायचं. वन, ऐका ना, साडी जरी सुटली तरी कशी पकडायची?
कशी करायची? अशी.
हाय करा सर्वांनी.
ए, माझ्या पाठीमागे गोल फिरायचंय.
अयो ओय.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची.
बंद करा.
छान, चला मजा आली. मंडळ ऐका, या पोरांची डेअरिंग चांगली होती. एवढं सोपं नसतं इथे येऊन साडी नेसणं. आणि हा फक्त मला माहिती तो डॉन आहे बरं का. आपलं मंडळ आहे, आपल्या मंडळासाठी आपण उभं राहणं गरजेचं असतं. आणि तुम्ही पुढे जाऊन आता हा वारसा चालवणार आहात. ठीक आहे, लक्षात घ्या. उद्या यांना एक एक बक्षीस देऊन टाका. आता लक्षात घ्या, पाच ज्या महिला आपण काढल्यात.